हे अध्यात्म म्हणजे काय, तर अगदी साध्या सिंपल सांगायचं म्हणजे सुंदर जीवन जगण्याची एक सुंदर रीत. माणूस म्हणून आपण जेव्हा जगत असतो तेव्हा सुख, दुःख, उद्वेग, चिंता या गोष्टी येत राहतात.
आपल्याकडे नॉलेज असतं, मोठं होत असतं आणि मला वाटतं ते जरा थोडं प्रमाण कुठेतरी कमी झाल्यासारखं वाटतंय का?
डेफिनेटली. माझं असं म्हणणं आहे की प्रत्येकानं सतत काही ना काहीतरी नवीन वाचत राहिलं पाहिजे. समर्थ असं म्हणतात की दिसा माझी काहीतरी लिहित जावे, प्रसंगे अखंडित वाचित जावे. हा जो काळ आहे या काळामध्ये तुम्ही हरिकथा श्रवण केली पाहिजे. आजूबाजूला काय राजकारण चालू आहे याचा तुमचा अवेअरनेस असला पाहिजे आणि येणाऱ्या काळासाठी तुम्ही सावधही असलं पाहिजे सर्व विषयी.
पण त्यावेळेला हे एवढं नेटवर्किंग करणं म्हणजे आजच्या उद्योजकांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
मला ज्या वाटेनं जायचं आयुष्यात त्याच्या आधी मी काही तज्ज्ञांशी बोललो का? जीवन पाण्यासारखं प्रवाही असावं ना.
प्रवाही असतो.
साचले पण आलं की तवंग आले, तवंग आले, खाली गाळ बस, म्हणजे एक्झॅक्ट आयुष्य तसं आहे.
पण त्याचं नेमकं कारण काय? म्हणजे हे एवढं पेशन्स कमी होण्याचं कारण म्हणजे आजची पिढी जास्त इम्पेशंट वाटते तुम्हाला?
खरं सांगू का, रिझल्ट ओरिएंटेड मानसिकता खूप झाली.
मला वाटतं लॉर्ड राम म्हणजे आपलं राम प्रभू जे आहेत तर ते खरे आपले रोल मॉडेल आहेत. आणि
आता एवढा मोठा मुद्दा आहे, श्रीमंत वेगळा आणि श्रीमंत योगी वेगळा. केवढा मोठा प्रवास आहे हा, आध्यात्मिकतेशिवाय नाही झालेला ना. आणि समर्थ खूप छान सांगतात. समर्थ म्हणतात जगात दोनच गोष्टी आहेत.